नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. चोरीचे दोन गुन्हे उघडकीस, आरोपींना अटक, रामदासपेठ पोलिसांची कारवाई. अकोला शहरातील सातव चौक परिसरात एका महिलेचे पर्स लंपास करणाऱ्या दोन युवकांना रामदासपेठ पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले असून सिव्हिल लाईन पोलिसांना देखील चोरीचा 1,48,000 मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आले आहे. 2 मार्च 2024 रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान सुशीला ब्रिजलाल झुंझुनवाला, 70, राहणार सातव चौक या त्यांच्या मैत्रिणीसोबत सातव चौक ते रेल्वे कॉलनी या परिसरात पायी फिरत असताना एक तीन चाकी सवारी ऑटोतून युवक खाली उतरले व त्यांनी महिलांच्या हातातील पर्स, ज्यामध्ये 15,700 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला असता संबंधित महिलेने पोलिसात तक्रार केली. पोलीस तपासाला वेग आला व चोरीचे दोन आरोपींना रामदासपेठ पोलिसांनी तावडीत घेतले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.